Praise the Lord. देवाची स्तुती असो. आज डोंगरावरच्या प्रार्थनेमध्ये तुमचं स्वागत आहे. आज शनिवारचा दिवस आहे आणि आज शनिवारच्या दिवशी एकांतामध्ये वेळ घालण्यासाठी या डोंगरावरती आलेलो आहे. आणि डोंगरावरती आलेलो असताना आज जशी आम्ही प्रार्थना केली, परमेश्वराचं वचन आलेलं आहे. ते वचन हे की जसं की पुष्कळ लोक आज सध्या उपास आणि प्रार्थना करत आहेत. आणि उपास आणि प्रार्थना, तुम्ही जर मला विचारलं की उपास आणि प्रार्थना कराव्यात का, तर मी म्हणेन हो, कराव्यात. उपास आणि प्रार्थना करायलाच पाहिजे. पण याच दिवसामध्ये करायला पाहिजे का, तर त्याच्याबद्दल मी सांगेल की या दिवसापेक्षा पवित्र आत्मा जशी प्रेरणा देतो त्याप्रमाणे आम्ही उपवास करायला पाहिजे. कारण की जर आम्ही उपवास आणि प्रार्थना करतो तर येशूने जशा उपवास आणि प्रार्थना केल्या तशा उपवास आणि प्रार्थना जर केल्या तर आमच्या जीवनामध्ये ज्या प्रार्थना आहेत किंवा ज्या विनंत्या आहेत त्या विनंत्या परमेश्वर स्वर्गातून ऐकेल आणि त्या प्रार्थनेचं उत्तर आम्हाला देईल. जर आम्ही बघितलं येशूने कसे उपवास आणि प्रार्थना केले, तर पवित्र शास्त्र आम्हाला लूक वर्तमान याचा चौथा अध्याय आणि पहिल्या वचनात सांगतं, येशू पवित्र आत्म्याने परिपूर्ण असा यार्देनेपासून परतला आणि त्याला आत्म्याने 40 दिवस रानात नेले. तेथे दुसऱ्या वचनात म्हटलेले, सैतानाने त्याची परीक्षा केली, त्या दिवसात त्याने काही खाल्ले नाही, ते संपल्यावर त्याला भूक लागली. म्हणजे येशू ज्यावेळेस उपास आणि प्रार्थना करतो किंवा ज्यावेळेस उपाशी राहतो आणि प्रार्थना करतो त्यावेळेस असं म्हटलेलं आहे की पवित्र आत्म्याने परिपूर्ण असा तो यार्देनेपासून परतला आणि त्याला आत्म्याने 40 दिवस रानात नेले. आत्म्याची प्रेरणा ती होती आणि देवाच्या आत्म्याने तो अधिक भरत होता त्या दिवसामध्ये. मग ज्यावेळेस आम्ही उपवास करतो आणि प्रार्थना करतो त्यावेळेस उपवास आणि प्रार्थना करत असताना तो दिवस, ती वेळ, तो क्षण आम्ही सेपरेट केला पाहिजे, वेगळा केला पाहिजे. आणि त्या दिवसामध्ये जास्तीत जास्त बायबल वाचन, जास्तीत जास्त प्रार्थना, परमेश्वराच्या सानिध्यात बसणे, ह्या घटना किंवा या गोष्टी घडल्या पाहिजे आमच्या जीवनातून. या गोष्टी ज्यावेळेस घडतात त्यावेळेस आम्ही पूर्णपणे पवित्र आत्म्याने परिपूर्ण होतो. जसं की येशूने ज्या प्रार्थना केल्या किंवा उपवास केले त्या दिवसामध्ये असं म्हटलेलं की 40 दिवस येशूला रानात नेण्यात आलं आणि रानात जाऊन त्याने प्रार्थना केल्या. परमेश्वराच्या सानिध्यात 40 दिवस 40 रात्री त्याने वेळ घालवला. मग ज्यावेळेस आम्ही उपवास आणि प्रार्थना करतो, उपवास आणि प्रार्थना करत असताना जर आम्ही मोबाईल बघतो, जर आम्ही रील्स बघतो, जर आम्ही जगातल्या सर्व वटवटी करतो, भांडणं करतो, कोणाला शिव्या शाप देतो, तर किती आम्ही उपाशी राहिलो तर ते उपवास होत नाही, तर ते उपोषण होतं. उपोषण केल्यासारखे, म्हणजे जस्ट आम्ही एक भाकर न खाता उपोषण करतो, त्याला उपवास म्हणता येणार नाही. उपवास ज्यावेळेस करतो, उपवासाच्या दिवसामध्ये तुम्ही पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाले पाहिजे. म्हणजे जी प्रार्थना तुम्ही करता ती प्रार्थना तुमची सक्सेस झाली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही शब्द बोलता ते शब्द परमेश्वराने स्वर्गातून ऐकले पाहिजे आणि त्या प्रार्थनेचं उत्तर दिलं पाहिजे. म्हणून या दिवसात जर पवित्र आत्म्याची प्रेरणा आम्हाला होत आहे तर आम्ही उपवास आणि प्रार्थना करावी आणि सामर्थ्याने करावी. म्हणून ज्या ज्या वेळेस मी स्वतःचा अनुभव सांगतो, मला ज्यावेळेस उपवास करायचे असतात त्यावेळेस मी ती वेळ सेपरेट वेगळी करतो, तो समय वेगळा करतो. त्या दिवसामध्ये, त्या वेळामध्ये फक्त प्रार्थना, बायबल वाचन आणि देवाचं सानिध्य यामध्ये वेळ घालवतो. म्हणून प्रभू येशूला ज्यावेळेस उपवास आणि प्रार्थना करण्यासाठी बोलवण्यात आलं त्यावेळेस त्याला ती प्रेरणा होती. आत्म्याने त्याला रानात लीड केलं असं म्हटले, नेलं आणि त्या दिवसामध्ये त्याने परमेश्वराच्या सानिध्यात वेळ घातला. मग आज जर तुम्ही उपवास आणि प्रार्थना करत आहात तर चेक करा की मी पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने करत आहे का, आणि जर उपवास आणि प्रार्थना करत आहे तर इतर सर्व गोष्टी मी सोडल्या आहेत का आणि फक्त वचन आणि देवाच्या प्रार्थनेमध्ये वेळ घालवत आहे. नसेल तर परमेश्वराला म्हणा, परमेश्वरा तुझ्या आत्म्याची प्रेरणा दे आणि त्या आत्म्याच्या प्रेरणेने ज्यावेळेस मी उपवास करल, प्रार्थना करल, त्यावेळेस निश्चित माझा तरी विश्वास आहे परमेश्वर अद्भुत कार्य करल आणि एक ब्रेक थ्रू तुमच्या जीवनामध्ये भेटेल. म्हणून उपवास आणि प्रार्थना या फार गांभीर्याच्या आहेत आणि फार सिरियस आहेत, त्याच्यामध्ये आम्ही अधिक सामर्थ्याने उतरलो पाहिजे. प्रभूने जशा प्रार्थना आणि उपवास केल्या तशा उपवास आणि प्रार्थना आम्ही करू आणि आम्ही कोणत्या मनुष्याला नाही तर देवाला गौरव देऊ आणि परमेश्वर निश्चित आमची प्रार्थना ऐकेल. म्हणून यावेळेस मी प्रार्थना करतो, जे उपवास आणि प्रार्थना करत आहेत, प्रभू येशू मी प्रार्थना करतो त्यांना आत्म्याच्या प्रेरणेने उपवास आणि प्रार्थना करण्यास तू बळ दे. आणि ज्यावेळेस ते उपवास आणि प्रार्थना करतात त्यावेळेस त्यांची स्वतःची प्रेरणा नाही तर पवित्र आत्म्याची प्रेरणा त्यांना असू दे. आणि ज्यावेळेस ते उपवास आणि प्रार्थना करतील त्यावेळेस माझा विश्वास आहे स्वर्गातून त्यांची प्रार्थना ऐकतील. जे आजारी आहेत, जे त्रासात आहेत, जे व्यसनात आहेत, आज जे मला ऐकत आहेत, आज येशूच्या नावामध्ये ते जर उपवास आणि प्रार्थना करत आहेत तर त्यांचे सर्व व्यसन सुटल्या जाऊ, सर्व परमेश्वरा प्रार्थना स्वर्गातून ऐकल्या जाऊ, फायनान्शियल ब्रेक थ्रू त्यांना भेटो परमेश्वरा. आणि प्रभू येशूच्या नावात त्यांचं घर, त्यांची लेकरं, त्यांचं संपूर्ण कुटुंब आशीर्वादात हो. प्रभू येशू तू आशीर्वादित केलंस त्याबद्दल आभार मानतो. प्रभू येशूच्या नावात मागतो, आमेन. Thank you.